विचार करूनच डोकं दुखते. रात्री मला बारा एक वाजेपर्यंत झोप आली नाही, माझं डोकं खूप दुखत होतं आणि सकाळी उठून मग हाय गुड मॉर्निंग, कसे आहे सर्वजण?
उशीर झाला.
आज सूर्य काकांनी, सूर्य काका म्हणजे काका एकदम असे हे असतात ना, आग आगसारखे भडकतात म्हणून म्हणत आहे. सूर्यनारायणाने आपल्याला तोंड दाखवलेलं आहे आज खूप दिवसानंतर, कारण की आतापर्यंत तर आभाळच होतं, पाऊसच होता. तर आज थोडं बरं वाटत आहे, कपडे वगैरे सुकतील, टेन्शन राहणार नाही. कारण की काल बघा, काल रात्री घरी आली ना, काल रात्री घरी आल्यानंतर पाऊस आणि दादाला पुस्तकं घेऊन आली, पण आज सकाळी थोडंसं सूर्य निघाला. कपडे ओलेच होते रात्रीचे, कालचे सर्व सुकल्या सुकायला टाकले होते, आता सुकत आलेले आहे कपडे, आज सुकतील सकाळी सकाळी. आता कपडे वगैरे सगळं धुणं झालेलं आहे. सकाळची धावपळ सुरू आहे, आता तयारी सुरूच आहे आणि प्रतीक नाश्ता करत आहे. तर आमचा छोटासा ब्लॉग नक्की बघा आणि सपोर्ट करत राहा. सकाळ सकाळची धावपळ धावपळ आणि खूप गडबड राहते माझं. तसंच मला काल रात्री आहे ना मूड खराब झालं होतं, रात्रीचं खूप मूड खराब झालं होतं, कारण की रात्री साडेनऊ दहा वाजता दाजीचा फोन आला होता. फोन म्हणजे फोन नाही केला त्यांनी, कारण की मी ब्लॉकवर टाकलेला आहे त्यांचा नंबर, मला बोलायचंच नाही आहे, मला खूप राग आलेला आहे म्हणून मी ब्लॉकवर टाकून दिला. तर मग बघितलं मी, मॅसेज दिसला मला, मिस कॉल दिसलेला होता, पण मी काही पुन्हा फोन केला नाही, काही नाही, कारण की बोललीच नाही मी. पण मी विचार केला की म्हटलं किती विचित्र माणूस आहे, स्वतःचे मुलं बाळं कुठं आहे, काय करतात, काय खातात, कशी राहतात, हां काही विचार नाही, काही नाही. मुलांचं शिक्षण राहिलं, सगळं राहिलं, आणि स्वतःचं शोक समोर आलेला आहे. काय या लोकांच्या डोक्यामध्ये काय असणार काय नाही, म्हणजे किती विचित्र विचार, किती मूर्ख विचार, की स्वतःच्या घरादारावर पाणी फेरायचं, हां स्वतःच्या मुलांवर लक्ष नाही, काही नाही. असे पण जगात माणसं असतात नाही का. विचार करूनच डोकं दुखते. रात्री मला बारा एक वाजेपर्यंत झोप आली नाही, माझं डोकं खूप दुखत होतं आणि सकाळी उठून मग उशीर झाला उठायला, अलारामच्या नंतर उठली मी, अलाराम वाजून गेल्यानंतर उठली, मला वेळच नाही मिळाला, म्हणजे वेळच नाही कळला की आता उठावं लागतं, झोप लागली सकाळी सकाळी. आता बघा, आता सूर्य आलेला आहे आणि आता निघायची वेळ झालेली आहे आपली. चला तर आता आपण निघू काय, कारण की कामावर गेल्याशिवाय पर्याय नाही आणि उशीर जर झाला तर हातचं काम चाललं जाणार, तर त्यासाठी हातचं काम गेलं नाही पाहिजे आपल्या आणि वेळ पण नाही झाला पाहिजे आणि तुमच्यासाठी दोन मिनिटाचा ब्लॉगसुद्धा झाला पाहिजे, कारण की माझ्या जीवनामध्ये काय सुरू आहे हे तुम्हाला नक्की माहीत पाहिजे. आणि प्लीज तुम्ही मला सपोर्ट करत राहा, कारण की मला विश्वास आहे की तुम्ही सर्वजण मला सपोर्ट कराल आणि नक्की कराल. आणि मला विश्वास आहे की मी तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच काहीतरी करू शकणार माझ्या मुलांसाठी, माझ्या स्वतःच्या जीवनासाठी, स्वतःच्या आयुष्यासाठी. तर प्लीज मला सपोर्ट करत राहा आणि छोटासा ब्लॉग नक्की बघा. चला तर मग भेटू आपण संध्याकाळी. बाय. लाईव्हमध्ये मात्र नक्की या, काय सपोर्ट करत राहा. बाय.